Amravati शहर सायबर पोलिसांनी शेअर मार्केट गुंतवणुकीच्या नावाखाली मोठी फसवणूक करणाऱ्या आरोपीला कोल्हापूर येथून अटक करून मोठी घटना उघडकीस आणली आहे. सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तक्रारदारास व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये ॲड करून Qualified Institutional Placement, Q I B, block trading, I P O आणि ओ टी सी ट्रेडिंगद्वारे जास्त नफा मिळेल असे खोटे आश्वासन देत एकूण सत्तर लाख रुपयांची ऑनलाईन फसवणूक करण्यात आली होती. या प्रकरणी सायबर पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपासाला सुरुवात केली. तपासादरम्यान तक्रारदाराच्या रकमेपैकी पाच लाख रुपये आरोपी कुलदीप अशोक सावरतकर, वयवर्ष चाळीस, राहणार फुलेवाडी रोड, कोल्हापूर याच्या I C I C I bank खात्यात जमा झाल्याचे निष्पन्न झाले. आरोपी अशोक सावरतकर याने ही रक्कम विविध खात्यांमध्ये ट्रान्सफर केल्याचेही तांत्रिक तपासात स्पष्ट झाले. अशा परिस्थितीत सायबर क्राईमचे एपीआय अनिकेत कासार यांनी पथक आरोपीच्या शोधात कोल्हापूर रवाना होऊन तिथून आरोपीला ताब्यात घेतले. आरोपीला न्यायालयात हजर केल्यानंतर न्यायालयाने त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. या गुन्ह्यात एकूण अकरा लाख सात हजार रुपयांची रक्कम होल्ड करण्यात आली असून त्यापैकी एक लाख नव्वद हजार रुपये फिर्यादीला परत करण्यात आले आहेत. उर्वरित रक्कम परतवण्यासाठी न्यायालयीन आदेश मिळवण्याची कार्यवाही सुरू आहे.